नमस्कार मंडळी, श्री नाथ संप्रदाय आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत. मंडळी, pitrupaksha bharani काळ हा चालू झालेला आहे आणि बऱ्याच लोकांना भरणी, महाळ आणि वर्षश्राद्ध म्हणजे काय आणि यामध्ये काय फरक आहे आणि कोणते श्राद्ध हे कधी केले जाते याचीच माहिती नसते, म्हणून हा व्हिडिओ बनवित आहे. या व्हिडिओमध्ये मी या सर्व गोष्टींवर सविस्तर बोललेलो आहे. त्याचबरोबर या गोष्टी जर आपण केल्या नाहीत तर आपल्याला कोणकोणते त्रास होऊ शकतात यावरही मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला यातून फायदा होणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या श्री नाथ संप्रदाय या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, कारण तंत्र मंत्र यंत्र या क्षेत्रातील गुप्त माहिती, उपाय उतारे या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करीत असतोय. त्याचबरोबर जर तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील किंवा काही शंका असतील तर प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची देखील लिंक ही दिलेली असते, तिथे तुम्ही पर्सनली माझ्याशी बोलू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, सर्वप्रथम भरणी म्हणजे काय हे नीट समजून घ्या. मंडळी, भरणी श्राद्ध हे पितृपक्षातील एक विशेष दिवस आहे. मंडळी, जेव्हा भरणी नक्षत्र असते, साधारणतः चतुर्थी किंवा पंचमीला हे नक्षत्र येतं, या दिवशी श्राद्ध केले जाते आणि याला महाभरणी देखील म्हणतात मंडळी, कारण यमराज या नक्षत्रावर हे राज्य करत असतात. आणि मंडळी, हे भरणी श्राद्ध मुख्यतः ज्यांच्या मृत्यूची तिथी माहीत नसते किंवा आत्महत्या करणाऱ्या, अविवाहित किंवा विधवा ज्यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे यांच्यासाठी हे श्राद्ध हे केलं जातं. मंडळी, भरणी कार्य करण्याचे कारण म्हणजे मृत व्यक्तीच्या आत्म्यास भवसागरातून मुक्ती मिळावी यासाठी हे श्राद्ध हे केलं जातं. आणि मंडळी, हे कार्य केल्याने पितरांचा देखील आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. त्याचबरोबर आपल्या पितरांच्या मुक्तीसाठी हे देखील हे फायदेशीर ठरतं. त्याचबरोबर अशा कुटुंबात सुख समृद्धी देखील प्राप्त होत असते. बरं, जर मंडळी या गोष्टी जर आपण केल्या नाहीत तर मृत व्यक्ती हा प्रेत योनीमध्येच अडकून राहिला जातो आणि त्यामुळे शास्त्रानुसार ही गोष्ट करणे हे गरजेचं आहे. आता मंडळी, आपण mahal mhanje kay हे देखील समजून घेऊया. तर मंडळी, महाले श्राद्ध म्हणजेच सामान्य भाषेत ज्याला आपण महाळ असं म्हणतो, हा पितृपक्षातील मुख्य श्राद्ध म्हणून ओळखलं जाते. मंडळी, लक्षात घ्या की पितृपक्ष म्हणजे भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील पंधरा दिवसांचा काळ. आणि मंडळी, या काळात आपले पितृ हे पृथ्वीवर येत असतात, कारण वातावरण हे रज आणि तमगुणांनी भरलेलं असतं. मंडळी, महाळ हे सामूहिक केलं जातं, म्हणजे आई वडील, आजी आजोबा आणि त्यांच्या आधीची पिढी, थोडक्यात काय तर तीन पिढ्यांपर्यंत या पितरांसाठी महाळ हा एकत्र केला जातो.
मंडळी, महाळाचा मुख्य दिवस म्हणजे सर्व पितृ अमावस्या हा मानला जातो, पण तिथीला या गोष्टी जर केल्या तरी देखील या चालू शकतात. मंडळी, महालय म्हणजेच महाळ घालण्यामागे शास्त्रामध्ये काय सांगितलं आहे की पितृपक्षामध्ये यमद्वार हे उघडे असतात आणि त्यामुळे आपण दिलेले भोजन हे आपल्या पितरांपर्यंत पोहोचत असतं. त्यामुळे महालय घातल्याने पितरांना वर्षभर समाधान मिळत असतं. पण त्याचबरोबर जर तुम्हाला तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्याला देखील हा विधी केला तरी चालून जातो. आणि मंडळी, आपण हे श्राद्ध केले नाही तर पित्र हे भटकत राहतात आणि अशा कुटुंबास दुःख, दारिद्र्य आणि आर्थिक समस्यांना देखील सामोरं जावं लागत असतं. मंडळी, महाळ भरणी याबद्दल तुम्ही माहिती घेतली, पण varshsradh याबद्दल सुद्धा समजून घ्या. तर मंडळी, मुळात varshsradh म्हणजे काय हे नीट समजून घ्या. तर मंडळी, शास्त्रानुसार जेव्हा एखादी व्यक्ती मृत्यू पावते तेव्हा तिच्या आत्मा हा पुढच्या प्रवासासाठी जात असतोय. त्यामुळे श्राद्धाने आपण त्यांना भोजन, जल आणि प्रार्थना ही अर्पण करीत असतोय, जेणेकरून त्यांना मोक्ष मिळेल आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतील. आणि या गोष्टी वेद पुराण, गरुड पुराण अशा अनेक धर्मग्रंथांमध्ये सांगितलेल्या देखील आहेत. मंडळी, varshsradh हे मृत व्यक्तीच्या मृत्यूनंतर पहिल्या वर्षापासून दरवर्षी केलं जाणारे श्राद्ध आहे. आणि मंडळी, हे श्राद्ध हे एकाच मृत व्यक्तीसाठी केलं जातं. varshsradh हे मृत्यूच्या तिथीला केलं जातं. म्हणजेच समजा जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू हा भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील दशमीला झाला असेल, मग पहिल्या वर्षानंतर त्याच दशमीला varshsradh देखील करावं लागत असते. आणि मंडळी, लक्षात घ्या की varshsradh हे पितृपक्षाच्या बाहेर सुद्धा करता येतं. वर्षाच्या कोणत्याही महिन्यात किंवा कोणत्याही तिथीला varshsradh हे घालता येतं. मंडळी, varshsradh हे केल्याने मृत व्यक्तीच्या आत्म्यास गती मिळते आणि त्यांचा आशीर्वाद देखील आपल्याला लाभत असतोय. आणि या गोष्टी न केल्यास वंशदोष किंवा मुलं न होणे, घरगुती क्लेश अशा समस्या देखील आपल्यासोबत घडू शकतात. त्यामुळे शास्त्रानुसार या गोष्टी करणे हे बंधनकारक मानलं आहे. मंडळी, बहुतांश वेळा मृत व्यक्तीचे सर्वप्रथम भरणी आणि नंतर महाळ आणि नंतर तिथून पुढे नियमितपणे दरवर्षी varshsradh असा क्रम असतोय. पण कधी कधी स्थानिक पातळीनुसार किंवा मृत व्यक्ती कोणत्या स्थितीत, कोणत्या अवस्थेत गेलेला आहे याच्यावरून हा क्रम मागे पुढे देखील होऊ शकतो. पण बहुतांश वेळा मी सांगितलेलाच क्रम हा चालत असतोय. मुळात मंडळी, श्राद्ध ही एक विधी नाही तर ते आपल्या पूर्वजांना आदर देण्यासाठी, त्यांचे ऋण फेडण्यासाठी आणि आपल्या कुटुंबाच्या सुख शांतीसाठी केले जाणारी क्रिया आहे, विधी आहे. त्यामुळे मंडळी लक्षात ठेवा की varshsradh हे वर्षातून एकदाच आणि एकाच व्यक्तीच्या आत्म्याच्या गतीसाठी हे केलं जातं. तर महाळ हा आपल्या मागील तीन पिढ्यांच्या वार्षिक संतुष्टीसाठी हा केला जातो. आणि भरणी विशेष स्थिती किंवा विशेष मृत्यू ज्या व्यक्तींचा झालेला आहे त्या व्यक्तींच्या आत्म्याच्या मुक्तीसाठी हा विधी केला जातो. मंडळी, आशा आहे की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला देखील विसरू नका आणि आपल्या श्रीनाथ संप्रदाय या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. अलख निरंजन आदेश.